नमस्कार मित्रांनो, आज बनवते धाबा स्टाईल अंडा मसाला. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलंय. 4 अंडी बॉईल करून घेतलेली आहे, काळं मीठ घेतलंय, जाडं मीठ आहे. इकडे फोडणीसाठी चक्रीफूल, एक वेलची, लवंग, दालचिनी, काळी मिरी घेतली आहे. इकडे कांदा घेतलाय, एक टॅमॅटो घेतलाय, 3 मिरच्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण, आल्याचा थोडा छोटासा तुकडा घेतलाय. इकडे हळद आणि घरगुती मसाला घेतलाय. अगोदर काय करते, लसूण, कोथिंबीर, मिरची, आलं बारीक करून घेते. अगोदर आहे ना कोथिंबीर, मिरची आणि लसूण, अद्रक बारीक करून घेते. मसाला बारीक करून झालाय, काढून घेते. टॅमॅटो जो घेतला होता ना तोही बारीक करून घेते मिक्सरला. टॅमॅटोची प्युरी पण छान झालेली आहे. तर सुरुवात करते. कांदा घेतला होता ना तो कांदा कापून घेते. पॅन तापत ठेवला होता, तेल टाकते. तेलामध्ये थोडंसं लाल मसाला, थोडंसं मीठ टाकते. जी अंडी घेतली होती ना मी, त्यांना फक्त हलके असे कट मारायचे आहेत आणि ही अंडी याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची आहेत. अंडी मस्त फ्राय झाले, काढून घेते. जे खडे मसाले घेतले होते ना ते अगोदर टाकते तेलामध्ये. कांदा टाकते. कांदा साधारण लालसर झालेला आहे. आता जो हिरवा मसाला करून घेतला होता ना, मिरची, कोथिंबीर, अद्रक, ती टाकते.
मसाला छान फ्राय झालाय. आता जो घरगुती मसाला आणि हळद घेतली होती ते टाकते. 5 मिनिटं मसाला मंद आचेवर झाकून ठेवते. 5 मिनिटं झालेली आहेत. जबरदस्त मसाला. आता आपला मसाल्यामध्ये आहे ना, जी टॅमॅटोची प्युरी केली होती ना ती टाकते आता. टॅमॅटोची प्युरी टाकले. आता जे मी जाडं मीठ घेतलंय ते टाकते. परत एक 5 मिनिटासाठी मसाला झाकून ठेवते. 5 मिनिटं झालेली आहेत. बघूया आपला मसाला झणझणीत झालेला आहे. आता जी अंडी फ्राय करून घेतली होती ना ती याच्यामध्ये टाकते. 5 मिनिटं मंद आचेवर ठेवून देते. 5 मिनिटं झालेली आहेत. बघूया आहे की नाही झटपट आणि सोप्या पद्धतीने अगदी आपल्या घरी बनवू शकतोय ढाब्यावरचा andamasala. आपला andamasala तयार झालेला आहे. गरम गरम पोळी आणि andamasala. गॅस बंद करते.
मित्रांनो, सोप्या पद्धतीने ढाब्यावरचा अंडा मसाला ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर करा लाईक आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.